वा, मोठा आहे, एक नंबर साईज आहे. हा
काय मस्त मोठा साईज आहे.
असं भरलेलं आहे मित्रांनो.
मारी मोठा भेटला रे, खूप मोठा
हा
मजबूत भेटला, जबरदस्त साईज.
आला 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 बाहेर आला. वा, एक नंबर.
खतरनाक आहे मित्रांनो, मजबूत भेटलेला आहे.
पहिलाच खेकडा आपल्याला भेटला.
नर आहे, नर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण प्लॅन बनवला आहे आणि आपण आज खेकडे करणार आहोत. तर खेकडे तर आता पावसाळा गेलेला आहे. आपण आता होळीला जाऊन आपण जे बेळ असतात मित्रांनो, त्या बेळामध्ये जाऊन आपण खेकडे पकडणार आहोत. ओ, आता पडलो असतो. तर बिलामध्ये हात टाकून आपण खेकडे पकडणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो, आपण लोकेशनवर चाललो आहे आणि आपल्यासोबत आज मनीष आहे, मनीष आहे, आशिष आहे आणि अनिकेतसुद्धा आलेला आहे आपल्यासोबत. तर आपण चाललो आहे आणि रस्त्यावर किती खतरनाक आहे, आधी उतरून घेऊया कारण पाय स्लिप होत आहेत. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो मित्रांनो, कारण सुट्टी भेटत नाही मला आणि तरीसुद्धा प्रयत्न करतो आहे व्हिडिओ बनवण्याचा. खूप छान. बघूया, आपण आपण लोकेशनवर आलेलो आहोत. या लोकेशनला आलेलो आहोत. हा लोकेशन आहे. पाणी आता खूप कमी झालेलं आहे. पावसाळा गेले आहे तर पाणी आता सुकणार आहे, सगळं पाणी सुकणार आहे. तर बघूया, इथे आपण जिथे बेळं असतील ना तिथे आपण खेकडे पकडणार आहोत. बघूया आज आपल्याला खेकडे भेटत आहेत का. बेळ सापडलेले आहे, तो तिथे बेळ आहे. मनीष माती सुद्धा इथे काढलेली आहे.
माती काढलेली आहे ताजी ताजी
तर मनीष बघतोय खेकडा आहे का आतमध्ये,
त्याच्या आतमध्ये. हां, टन मारलाय. बीड आहे मोठा, पण खेकडा बाजूला हे दगडी जास्त आहेत, दगडी काढावं लागेल आपल्याला असं.
एकदम आतमध्ये.
थोडा लांबून दाखव ना, म्हणजे थोडा वाटेल सारखं दिसतो का नाही.
भेटला, लागला हाताला.
लागला.
हां लागला.
मित्रांनो खेकडा लागलेला आहे हाताला, आतमध्ये खूप आहे.
मोठा आहे भरपूर मोठा आहे, निघत नाही तो, अटकून राहिला. माती जरा काढायला लागेल. खूप मजबूत चाव चावला.
मनीषला खेकडा चावला वाटतं. आला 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 बाहेर आला. वा, एक नंबर.
खतरनाक आहे मित्रांनो, मजबूत भेटलेला आहे.
पहिलंच खेकडा आपल्याला भेटलेलं आहे.
न राहणार आहे तो पण. हा बघा मस्त आहे साईज बघा, एकच नंबर साईजचा भेटलेला आहे.
नरे एकच नांग आहे त्याला, भारी साईज आहे. बघूया आपण दुसरं बेळ शोधूया, इथे अजून एक बेळ असेल.
पण कर पण
बेळ बघ कुठे भेटतोय का. मित्रांनो इथे एक अजून एक बेळ आहे, मनीष बघतोय आहे का त्याच्यात.
माती आता काढली, याच्यात पण असेल मला वाटतं बहुतेक. याच्यात सुद्धा असेल, त्याच्यात पण असेल.
माती काढलेली तर आहे.
पाच निशाण सुद्धा आहे.
तेव्हा इथे पण भरपूर माती काढलेली.
ताजी ताजी माती काढली.
बघूया आहे का खेकडा. ते बेळ असतं ना मित्रांनो, ते मातीने झाकून ठेवतात.
मला ना होत तुला कसं होतं रे रक्तामध्ये?
एकदम दगडाच्या खाली बेल आहे.
नाही, निघून गेला, निघून गेला, निघून गेला. खाली नाही त्याच्यात, नाही, निघून गेला.
नाही आहे मित्रांनो, इथे खेकडा नाही आहे या बेळामध्ये, निघून गेला असेल तो.
ह्याच्यात असेल बहुतेक,
इथे अजून पुढे एक अजून बेळ आहे, तो चेक करूया.
ह्याच्यात असेल वाटतं.
नाही आहे ना,
नाही ह्याच्यात वाटतं
नाही आहे मित्रांनो, इथे पण खेकडा नाही आहे.
असेल वाटतं बहुतेक, पण
बेळ मोठा आहे, मग खेकडा मोठा असेल.
असेल पण आतमध्ये भरपूर नाही निघेल तो. नाही नाही खाली होता पण असेल, पण आतमध्ये वाटत हे झालंय, पॅक झालंय पण हे दगड सरकला ना वाटतं तेव्हा
नाही आहे मित्रांनो, इथे खेकडा नाही आहे. पुढे जाऊया, पुढे चेक करूया अजून आहेत का पण.
गेला.
अरे याच्यात सुद्धा असेल
मित्रांनो इथे सुद्धा एक बीळ आहे बघा, माती काढलेली नाही, खेकडे अशी माती बाहेर काढतात.
बघा इथे ना त्याची माती काढली
ही माती जी बाहेर काढलेली आहे इथे बघूया इथे आहे का.
याच्यात असेल. बिल आहे,
हा बघा बीळ आहे इथे, खेकडा असेल इथे.
दगडी भरपूर आहे ना, तेव्हा निघत नाही.
आपण आतमध्ये दगडाच्या पूर्ण खाली आहे,
लागलाय लागलाय लागलाय,
खेकडा लागलेला आहे. आता बघूया बाहेर काढतोय त्याला मनोज. हो मस्त, एक नंबर, मीडियम साईज आहे, छोटी साईज आहे थोडी.
मस्त भेटलाय. छोटा साईज आहे पण चालेल, मीडियम साईज आहे. हे बघा चालेल, हा बघा याला पण थैली दे बघा. हे बघा दोन भेटले आपल्याला.
दुसरा बेश होतो या.
काढत राहा ना माती.
हा आहे खेकडा आहे वाटतं इथे.
मामाला सुद्धा एक बिल भेटला काढण्याचा प्रयत्न.
आपल्याला खेकडा इथे भेळ दिसले, आपण बघूया इथे हात टाकून आहे का खेकडा आतमध्ये.
राशी सुद्धा आलेलं आहे इथे, अनिकेत सुद्धा आहे आणि मी पण सुद्धा इथे. आदिवासी पोशा ते मामा आहे सुद्धा. भेटला की नाही? की नाही ते आहे लागला
आहे आहे खेकडा आहे आतमध्ये,
भेटला
भेटला,
लागो.
सोडू नको, सोडू नको.
हां सोडला तर जाईल तो.
पकडावं लागेल.
आला काय?
आला.
एकच नंबर आहे. अरे भारी मोठा भेटला रे, खूप मोठा
हा
मजबूत भेटला,
जबरदस्त साईज आहे,
खतरनाक मस्त भेटला.
मोठा आहे.
हे आताचे निघाले ते ते वाटत निघाले होते खेकडे. म्हणजे मी काय दिवसासुद्धा आमच्याकडे खेकडे भेटतात.
दुसरा दुसरा शोधूया आपण बी.
चला
मित्रांनो अजून एक बेळ सापडलेला आपल्याला इथे, मग दाखवतो मी. इथे बेळ आहे, त्याच्या हात टाकावं लागेल आपल्याला. बघूया खेकडा आहे का आतमध्ये. आतमध्ये खूप आतमध्ये. हा खेकडा लागतोय.
लागला
हा
काढा आरामात काढ.
नांगा लागलाय त्याचा, पण आतमध्ये खूप
लागला
खेकडा लागलाय, हातात येत नाही
सोडू नको मामा.
आतमध्ये.
एक नंबर.
हो
अरे हे मित्रांनो
एक नंबर साईज, हो मस्त साईज भेटली आपल्याला.
एक नंबर.
पिशवीत टाकून. मित्रांनो मनीषला अजून एक बेळ सापडले. बघा दगडाच्या खाली एक बेळ आहे, खूप आतमध्ये.
खूप आतमध्ये असेल तो.
हा बेळा बेळ आहे, खूप आतमध्ये असेल. मनीष बोलतो खेकडा असेल तिकडे, बघूया. हात टाकतो मनीष.
शिकल खूप आतमध्ये आतमध्ये आता टाकतो इथे मला.
लागला लागला चावला.
जाऊचं वाटतं मनीषला. हो का, मनीषला चावलंय त्याने, नांगा तोडून टाकलं त्याने. हो का, थांबा दाखव. हो का, मोठं आहे. हा नांगा चावलं मनीषला.
आतमध्ये बसून राहिला तो, आतमध्ये बसून राहिला.
आतमध्ये बसलेला खेकडा काढले मनीषने बाहेर त्याला.
पकडलाय, भेटला आतमध्ये.
वा मोठं आहे, एक नंबर साईज आहे. हा
काढलेला मस्त मोठा साईज आहे.
असं भरलेलं आहे मित्रांनो पूर्ण.
नर आहे नर.
येणार आहे एक नांगा त्याने तोडून टाकला.
एक नांगा त्याचा तुटला हा बघा, एक नांगा त्याचा तुटला इकडे.
भारी टाकला बॅगेत टाक,
घ्या.
दोन घे त्याला.
भविष्यात किती मेहनत करायला लागते बघा,
वा
एवढी मेहनत करायला पूर्ण चिखलामध्ये आता बोट बीट सुकायला इथे लागला सुद्धा भरपूर आपल्याला.
पूर्ण चिखलात हात टाकून काढलेला आहे मनीषने त्याला. मस्त खेकडा भेटला, मोठा आहे.
धुवून दाखवतो का
मनीष धुतोय त्याला आता. वा जबरदस्त साईज आहे. वा
एकच मिनिट.
बॅगेत टाकून घ्या.
जात नाही जात नाही, चावेल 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 चावेल.
मित्रांनो आपण चार पाच खेकडे पकडले बिळात हात टाकून, खूप मजा आली. आता खूप भूक लागली, आपण सकाळी लवकर आलो होतो, आता आपण घरी चाललोय. जास्त नाही खेकडे भेटले आपल्याला, कारण भरपूर खेकडे आहेत पण आपण एवढे पकडले नाही. आपल्याला फक्त पाच खेकडे भेटले मोठे, खूप छान अशी मजा आली. तर आपण आता घरी जाऊया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.